तुमचं महाराष्ट्र मीडियाच्या माध्यमातून तुम्ही अ, लुल्यादादा मैदानाच्या टो आयोजनाच्या माध्यमातून तुम्ही जे क्रिकेटचं कव्हरेज करत आहात, तुमचं मनापासून अभिनंदन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लुल्यादादा अ, मैदानामध्ये जे टुर्नामेंट अ, आज फायनल होता आणि त्यानिमित्तानं अ, अ, टीमच्या व्यतिरिक्त जवळपास अ, इतकी पब्लिक या ठिकाणी दिसली मला, तर त्याच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की क्रिकेट किंवा कुठलाही मैदानी खेळ असो, बुद्धीला चालना मिळा मिळण्यासाठी अ, मैदानात येऊन क्रिकेट खेळणं किंवा कुठलाही गेम खेळणं हे फार महत्त्वाचं आहे आणि आज इथं मांडवीच्या परिसरामध्ये सिद्ध झालेलं आहे. आणि त्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की जी कमिटी आहे आणि कमिटीमार्फत जे काही अ, प्रतिष्ठित नागरिक या अ, मांडवी शहराला लाभले आहेत, त्यांचं जे उत्साह मी बघून आज इतकं प म्हणजे मला एक चांगलं वाटलं की कारण अ, जे काही प्राईज अ, त्यांना जे मिळालं ते ऋषी महाराजाच्या मंदिराला दान देण्याचं काम या ठिकाणी केलं. त्यांचं खरोखरच माझ्या अ, म मते त्यांचं एक मनापासून मी अभिनंदन व्यक्त करतो. आणि काही वर्षापासून जे ऋषी महाराजांच्या नावाची जी यात्रा भरायची ती मागं बंद पडली होती आणि या उद्देशानं अ, पुन्हा ते चालू करत आहेत आणि चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आणि त्या माध्यमातून क्रिकेट असो किंवा कुठलाहीच, आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे नवीन साहेब अ, अ, दत्तात्रय भरणे अ, क्रीडा मंत्री यांना मुंबई येथे भेटल्यामुळे त्यांनी अ, मांडवीच्या क्रीडा क्षेत्राबद्दलही त्यांचं मत त्या ठिकाणी मांडले आहेत आणि ते ते अ, त्यांची जी सूचना अ, साहेबांनी मान्य करून अ, त्वरित इथं कुठलं तरी क्रीडा क्षेत्र या ठिकाणी निर्माण करावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
बंद कर.